मित्रांनो, इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपण परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवाची गौरवगाथा या स्टार प्रवाहावरील सिरियलबद्दल काही इंटरेस्टिंग फॅक्ट जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. फॅक्ट नंबर 1. मित्रांनो, पहिला फॅक्ट हाच आहे की ही सिरियल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर तयार झालेले चित्रपट आणि सिरियलमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे आणि या सिरियलने 5 कोटी 30 लाख एवढ्या व्ह्युअरशिपचा रेकॉर्डसुद्धा आपल्या नावावर केला होता. फॅक्ट नंबर 2. मित्रांनो, या सिरियलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका साकारणारा अभिनेता सागर देशमुख आणि रमाबाई आंबेडकर यांची भूमिका साकारलेली अभिनेत्री शिवानी रंगोले आणि इतर सपोर्टिंग कास्टमधील जवळजवळ सर्वच कलाकार ब्राह्मण आहेत. फॅक्ट नंबर 3. मित्रांनो, आदर्श शिंदे आणि उत्कर्ष शिंदे यांनी या सिरियलसाठी बनवलेलं माझा भीमराया हे गीत सुपरहिट ठरलं होतं आणि हे आदर्श आणि उत्कर्ष यांच्या करिअरमधील सर्वात यशस्वी भीमगीत ठरलं होतं. फॅक्ट नंबर 4. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवाची गौरवगाथा या सिरियलला येत्या बुद्ध पौर्णिमेला 5 वर्षे पूर्ण होत आहेत. फॅक्ट नंबर 5. मित्रांनो, या सिरियलमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका साकारणारा अभिनेता सागर देशमुख, रमाबाई आंबेडकर यांची भूमिका साकारणारी अभिनेत्री शिवानी रंगोले तसेच सर्व सपोर्टिंग कास्टला प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. फॅक्ट नंबर 6. मित्रांनो, या सिरियलसाठी अभिनेता सागर देशमुखला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा तर अभिनेत्री शिवानी रंगोलेला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला होता. फॅक्ट नंबर 7. मित्रांनो, ही सिरियल चांगदेव भगवानराव खैरमोडे यांच्या डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर या चरित्र ग्रंथावर आधारित आहे. फॅक्ट नंबर 8. मित्रांनो, ही सिरियल जरी चांगदेव भगवानराव खैरमोडे चरित्र ग्रंथावर आधारित असली तरी या सिरियलसाठी लेखिका अपर्णा पाडगावकर आणि शिल्पा कांबळे तसेच दिग्दर्शक गणेश रासने यांनी 800पेक्षा अधिक पुस्तकांचा धांडोळा घेतला होता. फॅक्ट नंबर 9. या सिरियलची लोकप्रियता पाहून या सिरियलला स्टार भारत या चॅनलवर हिंदीमध्ये देखील प्रसारित केलं गेलं होतं आणि पुढे ही सिरियल हिंदीमध्ये देखील लोकप्रिय ठरली होती. मित्रांनो, या सिरियलवर मी हा दुसरा व्हिडिओ बनवला आहे. जर का आपल्याला या व्हिडिओचा पहिला पार्ट पाहायचा असेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. मित्रांनो, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवाची गौरवगाथा ही सिरियल पाहिली होती का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. मित्रांनो, परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जवळ येत आहे. या अनुषंगाने मी भीम जयंती स्पेशल व्हिडिओ सिरीजची सुरुवात केली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा, जेणेकरून मला ते समजेल आणि प्रोत्साहन देखील भेटेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय भीम.